धनगरन मुद्दो आवतलो, बोगस आदिवासी मुद्दो आवतलो, तेवी तेवी या पार्टीवाला पुढारी आपल्या फक्त पक्षान बाजू लेतला. यारी आनंद एम है, यारी शिंदे गटवाला भी आवलास है, भाजपवाला भी आवलास है आणि अजित पवार गटवाला भी आवलास है, अख्खा पक्षवाला आवलास है. ही जी खूप अभिमानन गोष्ट है. परंतु मैं आज ये कहणं है की ज्या पक्षामार्फत कामे करणे बाजरया आज आपू सरकार विरोधमा निषेध करलास है, म्हणून ज्या ज्या सरकार पक्षाम कामे करतला तिंद्री बी एक जबाबदारी से की आपण मुख्यमंत्र्यापर्यंत तुमरा मार्फत तुमरा कार्यकर्ता मार्फत एक पत्र लिमुकलो की आपला निर्णयांविरोधमा आपल्या पक्षांविरोधमा आदिवासी समाज सध्या वातावरण सत ते साहेब जो तुम्ही धनगर आदिवासी जे आरक्षण આપણે निर्णय घेतला असे त्याशो तात्काळ मागे लेऊ करून या ज्या आपल्या शिंदे गटमाला जे पदाधिकारी से तिनु विनंती से तुम्ही आपला लेटर पॅड पर जे काही तुमरा पक्ष लेटर पॅड पर आहे तिने लेटर पॅड पर तुम पत्र लेखो मुख्यमंत्री साहेब हो. अजित पवार गटवाला जे आला से सीताराम दादा भी आपू भी पत्र लेखो ज्या ज्या हा हा मान्य से म्हणो या सरकार विरोध में आपू बोलता हा एरो अर्थ यो नाही ऐकलो की दिहिरा पक्षवाला मनमान लड्डू फुटे, मनमान लड्डू मा फुटाडे पाय हो. आमो आखा पक्षां विरोध मा बोलतला, ज्या ज्या आपला आदिवासी मुद्दा पण नाही बोलतला ते विरोध मा बोलतला से. म्हणून आमू जागरूक करण्या बाजराया की जे सरकार आपू पर अन्याय करण्या बाजराया ते विरोध में आपू बोलणं जुवे. मनोज जरांगे पाटील धनगरन बाजू लेतो तो आपण निरीक्षण करो कतरा पक्षवाला मनोज जरांगे पाटील विरोध में बोलला, फक्त संघटनावाला बोलता था, निरीक्षण करू तुम धनगरन विरोध में बोलता था मान्य से. मनोज जरांगे पाटील विरोध में का ना बोल्या की शू मराठा समाजान से? अरे बोलू तुम बिंदास धडगाव अक्कल कुआमा आपू मराठा समाजवाला निभावण्या सके नहीं नाही, मग तुम बिंदास बोलो. जारी जारी आपला आरक्षणा पर धोको निर्माण होणे म्हणतोय चारी तुम्ही बोललो जुवे यारी मतन आपू विचार नाही करणं जुवे. जो जो आपल्या समाजान आरक्षण किंवा आपल्या समाजात घातक बुडण्या बाजू नेतो तेर विरोध में आपू एकजूट होऊन बोललो जुवं त्याला निषेध व्यक्त करणं जुवे बाय हो. आमो फक्त समाजान करता काम करतला बोगस आदिवासी मुद्दा आपू यारी द्या. चोपडान बोगस आदिवासी आमदार से लताबाई चंद्रकांत सोनवणे तेर विरोधमा आमू याचिका नाकला से, तेर विरोधमा राज्यपाल महोदयांकडे आमू याचिका दाखल करला, परंतु सरकार तिंद्रज असल्यामुळे आज भी तीन बोगस आदिवासी आमदार पर सरकार कारवाई नाही करतलो. आपली मागणी काय से की घुसखोरी रोखलो से, घुसखोरी आपो केवी रोकाय है, आपो जेवी अहलो न्यायिक लढा आणि मैदानी लढा लढवो इंद्र विरोधमा तर जी घुसखोरी रुकाय है. एक मोठो आवाज आपण इन मोर्चा माध्यमातून धडगाव देखू मंत्रालयपर्यंत जाणीसे. खरोखरच एक बुलंद आवाज आपू एकजूट होईन काढलेला से. जो जो आपला आदिवासी घुसखोरी करण्या बाजरा तेरा जाहीर मैदान में विरोध करू. आमू तीन पांडुरंग मेरगळ विरोध मा पोलीस ठाणा तक्रार सुद्धा आपला से आणि तिना चुप बी करला से. तू आदिवासींची अवकात काय आहे अन भाष्य करलो होतो अन बोललो होतो तिना तेरी जागा आमू देखावडा से. अहलीच जागा तिंद्री जागा देखावण्यान आपली आखान जबाबदारी से. आपो अहला एकजूट राहीन हे जो सरकार निर्णय लेदलू से जो निर्णय मागे लेणे.